पहाटेच्या धुक्यात वेढलेला देशमुखांचा तो जुना वाडा अजूनही गाढ झोपेत असायचा. अंगणातल्या पारिजातकाचा सुगंध सर्वत्र दरवळत असे, पण त्या शांततेचा भंग करणारा एकच आवाज येत असे, तो म्हणजे रामूच्या झाडूचा. गेली 25 वर्षे रामू याच वाड्यात सूर्योदयापूर्वी हजर व्हायचा. त्याच्यासाठी हा वाडा फक्त कामाचे ठिकाण नव्हते, तर त्याचे संपूर्ण आयुष्य होते. तो मनोभावे वाड्याचा कोपरा न कोपरा स्वच्छ करायचा. परमेश्वरा, तुझी कृपा आहे की आजही मला काम करण्याची शक्ती दिलीस, असे म्हणत तो कामाला सुरुवात करायचा. वाड्याचे मालक प्रभाकरराव देशमुख शिस्तीचे कडक आणि स्वभावाने अत्यंत कोरडे होते. त्यांच्या लेखी वेळेला अतोनात महत्त्व होते. चहाचा कप सेकंदभर उशिरा आला तरी अख्खा वाडा त्यांच्या आवाजाने थरथरायचा. रामू मात्र त्यांची प्रत्येक ओरड, प्रत्येक अपमान शांतपणे पचवत असे. वाड्यातील इतर नोकर कटकट करायचे, पण रामू नेहमी म्हणायचा, मालक रागावले तरी त्यांचा हक्क आहे, त्यांनीच तर आपल्याला आजवर सांभाळलंय. रामूचे वैयक्तिक आयुष्य मात्र संघर्षाने भरलेले होते. एका पडक्या झोपडीत त्याची पत्नी सीताबाई आजाराशी झुंज देत होती. मुलगा मोहन अभ्यासात हुशार होता, पण गरिबीमुळे त्याच्या शिक्षणावर टांगती तलवार होती. रामू अनेकदा रात्रीचे जेवण टाळून मुलाच्या पुस्तकांसाठी पैसे साठवायचा, पण सकाळी वाड्यात जाताना त्याच्या चेहऱ्यावर थकव्याची एक रेषाही नसायची. एकदा सीताबाईची प्रकृती खूपच बिघडली. घराचे छप्परही गळत होते आणि औषधांना पैसे नव्हते. मोठ्या आशेने रामू प्रभाकर रावांकडे गेला आणि त्याने 2 दिवसांची सुट्टी आणि काही आगाऊ पगाराची विनंती केली. पण मालक आपल्या ताठर स्वभावाप्रमाणे कडाडले, कामाचा डोंगर पडलाय आणि तुला सुट्टी हवी. आधी काम पूर्ण कर, मग काय ते बघू. रामू काहीच न बोलता मान खाली घालून कामाला लागला. त्या दिवशी त्याच्या डोळ्यांतून पाणी पडत होते, पण त्याने ते कोणालाही दिसू दिले नाही. वाड्यात सण होता, पाहुण्यांची रेलचेल होती. रामू अन्ना पाण्यावाचून राबत होता. अचानक कामाच्या व्यापात त्याला चक्कर आली आणि तो अंगणातच कोसळला. पाहुण्यांसमोरही नाचक्की झाली म्हणून प्रभाकरराव त्याच्यावर जोरात ओरडू लागले. पण त्याचवेळी प्रभाकररावांच्या पत्नी सुमित्राबाई धावून आल्या. त्यांनी रामूला पाणी दिले आणि त्याच्या डोक्यावर मायेने हात ठेवला. मालकिणीच्या त्या एका स्पर्शाने रामूचे आजवर दाबून ठेवलेले दुःख अश्रूंच्या रूपाने बाहेर आले. त्याला कळले की या जगात माणुसकी अजून शिल्लक आहे. काही दिवसांनंतर काळ फिरला. प्रभाकर रावांना त्यांच्या व्यवसायात मोठा दगाफटका झाला. ज्या भागीदारांवर त्यांनी जीवापाड विश्वास ठेवला होता, त्यांनीच त्यांची फसवणूक केली. श्रीमंतीची झूल उतरू लागली आणि वाड्यात शांतता पसरली. मित्र नातेवाईक पांगले, पण रामू मात्र ढिम्म हलला नाही. पगाराची अपेक्षा न ठेवता तो सावलीसारखा मालकांच्या मागे उभा राहिला. जेव्हा प्रभाकरराव हताश होऊन डोक्याला हात लावून बसायचे, तेव्हा रामू न बोलता चहाचा कप समोर ठेवून निघून जायचा.
अशातच एक रात्र काळरात्र ठरली. प्रभाकररावांना मध्यरात्री हृदयविकाराचा तीव्र झटका आला. घरात सुमित्राबाईंशिवाय कोणीच नव्हते आणि त्यांना काही सुचत नव्हते. रामूने धावत जाऊन टॅक्सी बोलावली आणि स्वतःच्या खांद्यावर मालकांना उचलून दवाखान्यात नेले. रक्ताच्या नात्याची माणसेही जी तत्परता दाखवू शकली नसती ती रामूने दाखवली. डॉक्टर म्हणाले, वेळेत आणले नसते तर वाचणे कठीण होते. दवाखान्यात शुद्धीवर आल्यावर प्रभाकररावांच्या डोळ्यांसमोर रामूचा चेहरा आला. त्यांना सुमित्राबाईंकडून कळाले की रामूने त्याच्या मुलाच्या शिक्षणासाठी साठवलेले थोडेफार पैसेही औषधांसाठी खर्च केले होते. प्रभाकररावांच्या डोळ्यांतून पश्चात्तापाच्या धारा वाहू लागल्या. त्यांनी रामूला जवळ बोलावले आणि त्याचा हात हातात घेऊन थरथरत्या आवाजात विचारले, रामू, मी तुला नेहमी तुच्छ लेखलं, तरी तू माझा जीव का वाचवलास? रामू हसून म्हणाला, मालक, नोकरी पैशांसाठी असते, पण नातं रक्ताचं नसलं तरी माणुसकीचं असतं. तुम्ही सुरक्षित आहात हेच माझ्यासाठी सगळं काही आहे. घरी परतल्यानंतर वाड्याचे वातावरण पूर्णपणे बदलले. प्रभाकररावांनी रामूच्या मुलाच्या मोहनच्या उच्च शिक्षणाची जबाबदारी घेतली. रामू आता फक्त नोकर राहिला नव्हता, तर तो कुटुंबाचा एक अविभाज्य भाग बनला होता. सीताबाईवर योग्य उपचार झाले आणि रामूच्या घरात पहिल्यांदाच सुखाची सावली पडली. काही वर्षांनंतर रामू वृद्ध झाला आणि आजारपणामुळे अंथरुणाला खिळला. आता मालक स्वतः त्याच्या उशाशी बसून त्याला औषधे देत असत. एके दिवशी रामूने प्रभाकर रावांच्या हातावर हात ठेवून शेवटचा श्वास घेतला. त्याच्या चेहऱ्यावर एक विलक्षण समाधान होते. रामूच्या स्मरणार्थ प्रभाकर रावांनी वाड्याच्या एका भागात गरीब मुलांसाठी मोफत शाळा सुरू केली. वाड्याच्या प्रवेशद्वारावर एका संगमरवरी दगडावर त्यांनी सुंदर अक्षरात एक संदेश कोरला, जो आजही येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकाला माणुसकीची शिकवण देतो. संदेश: पद, पैसा आणि प्रतिष्ठा माणसाला मोठी बनवत नाही, तर संकटकाळी दुसऱ्याच्या मदतीला धावून जाणारी निस्वार्थ वृत्ती आणि माणुसकी हीच माणसाला देवत्व बहाल करते. तुमचा एक लाईक आम्हाला अशाच नवनवीन कथा शोधण्यासाठी प्रोत्साहन देतो. जर व्हिडिओमधील कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह, तोपर्यंत काळजी घ्या.